Raver शहरात महावितरणाचे दुर्लक्ष, नागरिकांचे जीवाची खेळ. रावेर शहरात काही दिवसापासून पाऊस सुरू असल्यामुळेही अनेक ठिकाणी उघडे डीपी पडले आहेत. दरवाजे नसल्याने विद्युत ताराचे जाळे उघड्यावर आहेत. या उघड्या तारांना एखादा व्यक्ती स्पर्श झाल्यास मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. रावेर शहरातील मुख्य रस्त्यावरून शाळेत ये जा करणारे मोठ्या संख्येने विद्यार्थी शाळेत आपलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी येतात, तेव्हा त्यांना जीवाला धोकाही निर्माण झाला आहे. याबाबत वीज वितरण कंपनीकडून दुर्लक्ष केले जात असून एखादी अनुचित घटना घडल्यास यास जबाबदार कोण, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. यापुढेही अशी न्यूज बघत राहण्याकरिता JK news 18 Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करा. मुख्य संपादक जहीर शेख शब्बीर.